आरोग्यदूत आमदार राजेश दादा पाडवी साहेब व राज्यस्तरीय वैद्यकीय मदत कक्ष, न्यायविधी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने म्हसावद येथे भव्य आरोग्य शिबिराला 3900 अधिक रुग्णांची तपासणी. राज्यस्तरीय विशेष वैद्यकीय मदत कक्ष, माननीय उपमुख्यमंत्री, गृह, विधी व न्याय यांचे कार्यालय, मुंबई व आरोग्यदूत आमदार राजेश दादा पाडवी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित विनामूल्य सामुदायिक आरोग्य शिबिराचे भव्य आयोजन करण्यात आले. या प्रसंगी कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीस आजार असेल आणि त्यावर उपचाराची आवश्यकता असेल तर शहरातील नामांकित रुग्णालयात विनामूल्य करण्याचा ध्यास मी घेतलाय, तसेच असे शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनी भाकीत केले. तालुक्यातील हजारोच्या संख्येने नागरिकांना या विनामूल्य आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरात मुंबई, शहादा व तळोदा शहरातील तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनात तपासणी पार पडली. या शिबिराला नेत्ररोग, बालरोग, दंत, मूकबधीर, नाक, कान, घसा, त्वचारोग, जनरल मेडिसिन, शस्त्रक्रिया, अस्थिरोग, रक्त तपासणी, डोळे तपासणी अशा विविध आजारांची तपासणी करून निदान करण्यात आले. यावेळी राज्यस्तरीय मदत पक्षाचे state coordinator doctor Ritesh Patil, doctor Yogesh Sartade यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी प्राचार्य मकरंद पाटील साहेब, अंबालाल पाटील, नितीन पाटील, विनोद जैन, डॉक्टर किशोर पाटील, रमाशंकर माळी, सुनील चव्हाण, डॉक्टर विजय चौधरी, मोहन आवासे, नवनाथ वाघ, दीपक ठाकरे, विवेक पाडवी, मनोज पाटील, सत्तार ठाकरे, सचिन पावरा, विजय वाघ, हिरालाल पाटील, दिनेश मराठे, सुभाष वाघ, कमलेश जागीड, बालूभाई पाटील, वैभव सोनार, गुड्डू वळवी, कमला पावरा, स्वप्नील पावरा, सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी पुलायन जाधव, म्हसावद.